मित्रांनो, थ्री बी एच के घेऊन आलो आहे, ते बी एकदम प्राईम लोकेशनला. त्रिकोणी बंगला ऐकला असेल तुम्ही, अमृतधामचा, तिथे तिथूनच आपण घेऊन आलो आहे. तर आपण आता त्याचा लुक बघूया. थ्री बी एच के, इकडे पार्किंग पण एवढी, इकडे जागा पण दिलेली, पाठीमागे पण पाच फुटाची जागा दिलेली. तर आता आपण आलो आहे हॉलमध्ये, एंट्री मारतो आहे. इथं वुडनची स्टाईल लावलेली आहे. हॉलची साईज पण मस्त आहे. अशी दहा आहे मित्रांनो, अशी अठरा साईज आहे. जिना पण असा करून दिलेला आहे. मेन म्हणजे थ्री बी एच के असूनसुद्धा इथे टॉयलेट बाथरूम वेगवेगळे केलेले आहे. म्हणजे कसं का गृहिणींना वेगळं टॉयलेट लागतं, बाथरूम लागतं, तर इथं दिलेलं आहे आपण करून. त्याचबरोबर आता इथं सामान ठेवलं आहे, त्याच्यामुळं इकडे आपलं किचन दिलेलं आहे. किचन असं एल टाईपमध्ये दिलेलं आहे आणि पाठीमागे एक बेडरूम दिलेली, प्लस पाच फुटाची पाठीमागे जागा दिलेली. आता आपल्या दोन बेडरूम आहे, तर आपण दोघं बेडरूम बघूया. पहिले फ्रंटची बेडरूम बघू. फ्रंटची बेडरूम मित्रांनो बघू शकता तुम्ही केवढी, प्लस त्याला गॅलरी पण मोठी दिलेली अशी. आणि इकडे पाठीमागे पण एक बेडरूम दिलेली, त्याला पण गॅलरी, दोन्ही बेडरूमला गॅलरी दिलेली. इकडे टॉयलेट बाथरूम केलेले आहे कॉमन, आणि इकडे पण आपल्याला एक गॅलरी दिलेली. अशा प्रकारचा row house आहे. आवडला तर दिलेला नंबर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला मदत होईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी संदेश, ड्रीम प्रॉपर्टी नाशिक या आमचं एक यूट्यूब चॅनल आहे, प्लस आमची फर्म पण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा एक गोष्ट म्हणजे का आप भरपूर लोकांकडे आता प्लॉट आहे, काहींना डेव्हलप करायचा आहे किंवा काहींना सेल आउट करायचा आहे प्लॉट नाशिकमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ मी टाकतो आहे, कारण याच्यामध्ये मी नंबर देणार आहे. तर तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायचं असेल किंवा विकायचा पण असेल तर तुमच्या प्लॉटला योग्य किंमत देण्यासाठी ह्या दिलेल्या नंबरला कॉल करा, का जेणेकरून आम्ही तुमची मार्केटिंग पण करू आणि त्याचबरोबर तुम्हाला योग्य ते क्लायंट पण आम्ही आणून देऊ. धन्यवाद.